नमस्कार. खाली बसा. हे बघा, आज आपण इथे आलोय ना आणि इथं शिकण्यासाठी आलेलो आहे. पण आपण जेव्हा शाळेच्या व्यतिरिक्त घरी असतो तेव्हा काय काय करत असतो बरं? अरे वा, सगळेजण खेळ खेळता. हा, अजून?
मी काम करतो, मुलं सांभाळतो, बहिणीला सांभाळतो.
हा, अजून? अच्छा, अजून काय करता? असं आहे का? मारामारी करताय का बरं? मारामारी करणं चांगलं आहे का? नाही. मग भेटली नाही तर ती आपण मागायची जरा, पण मारामारी करायची नाही. आईला सांगायचं, वडिलांना सांगायचं, मग बाबा ओरडतात. पल्लवी बेटा, तू काहीच सांगत नाही, तू काय करते? हो का? आता इतक्या काय सांगितलं, मी खेळ खेळतो. हा, मग तुम्ही कुठे कुठे खेळ खेळता? पण शाळेत खेळता? शाळेत कुठे खेळता? ग्राउंडवर, म्हणजे पटांगणावर खेळ खेळता. एकदम चांगला. अजून? मातीमध्ये. पण मी तुम्हाला काय सांगितलं, घरी कुठे खेळ खेळतो? भट्टीवर? घराच्या भट्टीवर?
घराच्या बाहेर.
घराच्या बाजूला मोकळं पटांगण असेल तिथे खेळ खेळायला चांगलं आहे, पण भट्टीवर खेळ खेळणं अयोग्य आहे, कारण तिथे अग्नीचा वापर केलेला असतो. म्हणून ज्या परिसरात आपण खेळ खेळायचा तिथे. आता मी तुम्हाला एक पुस्तकं देणार आहे आणि एक त्याला वाचायला सांगणार आहे. हे घ्या पुस्तक. सर्वांनी पान नंबर 19 काढा. हे बघा, आता चंद्रकांतने सांगितलं की आम्ही भट्टीवर खेळ खेळतो. मी तुम्हाला सांगितलं की भट्टीवर खेळ खेळणं योग्य आहे का? आपल्यासाठी सुरक्षित गोष्ट आहे का ती? नाही. म्हणून अशाच ठिकाणी खेळ खेळायचा की जिथे आपण सुरक्षित राहतो.
मॅडम, आम्ही लायब्ररीमध्ये काम करणार
हो, तिथे काम करायचं, पण त्याच्या मुलांच्या दृष्टीतच खेळायचं. त्याच्या बाजूला जर मोठा परिसर असेल किंवा तिथे काही जास्त आपल्याला अपघाती घडणार नाही अशी जर गोष्ट पटांगण असेल तिथे खेळ खेळायचा. आई वडिलांना विचारायचं आणि मग खेळायचं. हा.
आई सांगते, मग आपल्या जवळच खेळ, इतर लांब नको जाऊ.
हा, मग आईने सांगितलेली जागा योग्यच असेल, तिथे काही कुठे म्हणजे खड्डा नसेल, काही दुसरी गोष्ट घडत नसेल वाईट, म्हणून ती गोष्ट पटांगण योग्यच असेल. आता बघा, आता मी तुम्हाला हे चित्र दाखवते. सर्वांनी पहिलं चित्र बघा बरं, बघितलं का? हा, याचा उतारा वाचन कोण करेल? इथे बघा, हे चित्र असतं आणि ह्या चित्राच्या वरती जे गोल दिलेलं असतं त्या गोलमध्ये ती व्यक्ती सांगत असते आणि त्या चित्राचा तिथे उल्लेख केलेला असतो. मग एक नंबरचे चित्र इथे बघा, चार चित्र दिलेले आहे आपल्याला. किती चित्र दिले आहे?
चार.
चार. तर एक नंबरचं चित्र बघा, कोण वाचतं सांगा बरं. हा, वाच.
चारू, मीरा, स्वयंपाकघरात खेळू नका.
बरोबर. काय सांगतोय, कोण सांगतोय असं? चारू मीराला स्वयंपाकघरात खेळू नका असं सांगतोय. कोण सांगतोय बघू आता आपण बघू.
हा, चारू आणि मीराचे पप्पा सांगतायत.
हा, आणि आता दुसरं चित्र कोण वाचेल? हा, वाच.
मीरा, आता मी तुला पकडणार.
हा, बघा, आता त्यांना सांगितलं आधी की घरात खेळ खेळू नका, पण ते खेळायला लागले बघा दुसऱ्या चित्रात. आणि त्यांनी काय सांगितलं, चारू मीराला काय म्हणतो, मी तुला पकडणार. हा, आणि ते चित्रात पण दिसतंय बघा. हा, त्या चित्रात काय बरं दोघं चित्रात अजून चारू आणि मीरा व्यतिरिक्त काय काय? पहिल्या चित्रात
गॅसवरती गरम भांड ताप.
स्वयंपाकघर आहे, त्यामध्ये गॅस दिसतोय, गॅसवर पातेलं ठेवलेलं
हा बरोबर.
गॅसवर पातेलं आहे.
आहे आणि त्या दोघी बहिणी मस्ती करतायत तिथं.
हा, अजून? बरोबर. अजून पहिल्या चित्रात कोण आहे अजून?
पातेलं तापलेलं आहे.
तिचे वडील उभे.
बरोबर. आणि तिचे वडील सांगताय, काय वाटतंय तुम्हाला त्या चित्रात वेगळं?
पाणी तपलेलं आहे, वाफ निघालेले आहे.
बरोबर, हेच अपेक्षित होतं मला. आणि पाणी तपलेलं आहे तुला कसं समजलं?
ते वाफा दिसताय.
वाफा निघतायत मॅडम.
Very good. बरोबर. आता तिसरं चित्र बघा. हा, तिसरं चित्र कोण वाचेल? हा, वाचा.
बाबा लवकर या. चारूचा हात भाजला.
हा हा, बघ किशोर, तू छान वाचलं, पण तू ना थोडासा अडखळत होता, पण तरी तू वाचण्याचा प्रयत्न केला म्हणून.
तो घाबरतो मॅडम.
वाचन नाही करत मॅडम, तो मस्त्या करतो.
नाही घाबरत नाही तो, त्याने स्वतःहून बोट वरती केलं. तो जर घाबरत असता त्याने बोट वरती केलं असतं का? नाही. हा, मग बघ, तू थोडस वाचण्याचा प्रयत्न केला, ते खूप चांगले. आणि मी परत ते तुम्हाला स्पष्ट तुला वाचून दाखवते. हा, बाबा लवकर या, चारूचा हात भाजलाय, असं वाचायचं. आलं का लक्षात? हा, बघा, ते पातेला तर खाली पडलेलं आहे आणि चारूच्या अंगावर पडल्यामुळे ते पाण्याने तिचा हात भाजलेला आहे. आता चौथं चित्राचं वाचन कोण करेल?
दूध आहे मॅडम, व्हाईट रंगाचं.
दूध आहे. हा, दुधाचं दूध सफेद रंगाचं आहे म्हणजे दूध आहे. बरोबर आहे, छान उत्तर दिलं.
पाणी ना.
पाणी असं.
मला माहिती होतं ते दूधच आहे, पण मला तीच अपेक्षा होती की ते दूध आहे का पाणी हे तुम्ही ओळखलं पाहिजे. आता चौथं चित्र बघा, कोण वाचतं?
हा, वाच पल्लवी.
सॉरी बाबा, आम्ही तुमचं ऐकायला हवं होतं.
हा, बघा, आपण कोणी वाचलं आणि कोणी चुकलं की त्याला हसायचं का? किशोर, तूच चुकलेला होता आणि तूच पहिल्यांदा हसला, म्हणून कोणी चुकलं म्हणून आपण हसायचं नाही. बघा, आता त्यांनी माफी मागली आहे सुरुवातीला पहिल्या चित्रापासून आणि पहिल्यापासून जे सांगत होते बाबा की इथे खेळू नका, कारण त्यांना माहिती होतं की हे दुधाचं पातेलं खाली पडू शकतं. बघा, आता मी तुम्हाला चिठ्ठ्या देणार आहे आणि तुमची चिठ्ठ्यानुसार गट करणार आहे. त्या गटानुसार तुम्ही बसायचं. हा, आम्ही एक चिठ्ठ्या तुम्हाला चिठ्ठ्या टाकते, त्या चिठ्ठ्या एकेकाने एक एक उचलायच्या. हा. हा, चिठ्ठ्या रे. हा, एक एक चिठ्ठी टाकते मी. हा,
नमस्कार नमस्कार.
ही सुरू चिठ्ठी तुला. हे बघा, आता ह्या सहा चिठ्ठ्या एकेकाने एक एक उचला. हा, उचलायची ती एकेकाने.
मॅडम, माझ्या बाबाच्या खिशात चिठ्ठ्या राहता.
हो का? कशाच्या असतात बेटा त्या?
आकड्याच्या.
कशाच्या? कशाच्या? आकडाच्या?
हा.
हे बघ, आकड्याच्या चिठ्ठ्या म्हणजे तिच्यामध्ये काहीतरी हिशोब असेल, बरोबर आहे ना?
हा.
हा.
बाबाला गणित येतं का जास्त?
हा, आता बघ, तुझी चिठ्ठी वाच बरं तू अगोदर. तुझी चिठ्ठी वाच.
डावी.
डावी, डावी. तुझी चिठ्ठी शोध, वाच तुझी चिठ्ठी.
हे ठेकना.
हा.
ठेकना.
ठेंगणा. तर चंद्रकांत, तू वाच.
आणि काय काही ऊच आहे, काही ऊच.
उंच.
उंच आहे का?
उंच, बरोबर. तू वाच तुझं.
ओळखी.
ओळखी. तुझी वाच. हा?
उजवी.
उजवी आणि
आता
हा, बघा, आता ह्या चिठ्ठ्या तुम्हाला काही साम्य वाटतंय का या चिठ्ठ्यांमध्ये? काय वाटतंय सांगा बरं.
सारखी सारखे सारखे शब्द, विरुद्ध.
व्हेरी गुड, विरुद्धार्थी शब्द दिलेले आहे. हा, तुझी चिठ्ठी काय माता? डावी. डावीचा उलटा अर्थ काय होतो सांगा बरं. हा, उजवी. दोघांची जोडी लावा.
आमच्या आधीची जोडी मॅडम.
नाही नाही, आता मी चिठ्ठ्या टाकल्यावर जोडी लावली, ती आधीची जोडी नाही. हा. पुढे तुझं अनोळखी. अनोळखीचा विरुद्धार्थी शब्द काय तो?
ओळखी.
हा, ओळखी कोणाकडे आली आहे? हा. चंद्रकांत.
बरोबर. हा, आता उंच आणि ठेंगण्या अशा आपल्या जोड्या लागलेल्या आहे. हा? मी आता तुम्हाला काही अभ्यास देणार आहे. हा, तो अभ्यास आपण करायचा आहे. हा, सर्वांनी पान नंबर 20 काढायचा आहे. पान नंबर 20 काढा. पेन आणलंय का सर्वांनी? ज्यांनी पेन आणलं नाही त्यांनी माझ्यापासून घ्या. हा, आपल्याला स्वाध्याय सोडवायचा आहे. बघा, आता विचार करूया. आधी पहिले काय करायचं आहे आपल्याला? विचार करायचा आहे. कशा विचार करायचा आहे?
चित्रावर.
चित्रावर आणि जे आपल्याला दिलेलं आहे त्याच्यावर. पुढील चित्रातील सुरक्षित असणाऱ्या स्थितीसमोर बरोबर अशी टिक खूण करा आणि असुरक्षित असणाऱ्या स्थितीखाली चुकीची अशी खूण करायची. मग तुम्हाला माहिती ना, बरोबरची खूण म्हणजे अशी टिक करायची, जिथे आपण आपल्याला सुरक्षित वाटतं तिथे आणि योग्य आहे ती, आणि चुकीची खूण म्हणजे जी असुरक्षित आहे आणि जी आपल्याला गोष्ट अयोग्य वाटते ती. आता पहिल्या चित्राचं वाचन कोण करेल सांगा बरं.
कारण ते अवघड दिसतं.
अवघड असलं तरी चुकलं तर मी आहे सांगायला.
मॅडम, पल्लवी हुशार आहे, पल्लवी करेल.
पल्लवी
नाही, सर्व हुशार आहे.
हेच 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 हा, बरोबर बरोबर
चुकीचं आहे. चुकीचं आहे. चुकीचं आहे.
ते वाचायचंय
आहे.
हा,
वाच वाच.
अगोदर.
आपसात बोलू नये.
वाचल्यावर वाचायचं.
कर ना का वाचन.
आपण एकटे असताना अनोळखी व्यक्तीकडून खाद्यपदार्थ न घेणे.
बरोबर. आता आपण बऱ्याच वेळा एकटे घराच्या बाहेर जातो की नाही, शाळा सुटल्यावर सुद्धा आपण एकटं घरी जातो आणि काही लोक आपल्याला चॉकलेट, आईस्क्रीम काहीतरी खायला देतात आणि ती व्यक्ती जर आपली ओळखीची नसली तर आपण त्यांच्याजवळची ती वस्तू खायला पाहिजे का नको? काय नाही, आपण ती वस्तू खायला पाहिजे नाही, कारण ती व्यक्ती आपल्याला काही कारणाने आपल्याला ती एक साईड बाजूला नेऊन जी गोष्ट चुकीची आहे ती आपल्या घडू शकते.
माझी आई असंच सांगते मला.
तुला काय म्हणायचं बेटा सांग.
माझी आई मला, माझी आई असंच सांगते, कोणाजवळचं कोणतीच वस्तू घ्यायची नाही, चॉकलेट खायचं नाही, पकडून घेऊन जातात.
हा, अजून
चॉकलेट तर चांगलं लागतं.
नाही, पण चॉकलेट चांगलं असतं बरोबर.
पण कोणाजवळचं घ्यायचं नाही, खायचं नाही.
थांब, तिचं ऐकून घेऊ पहिले. हा, अजून?
कोणाजवळ कुणी म्हटलं आपल्याला चल बाहेर खेळायला, कोण अनोळखी व्यक्ती सोबत जायचं नाही.
हा हा, बरोबर. काय सांगते बरं आई असं?
पकडून घेऊन जातात ना.
हे बघ किशोर, आहे ना, चॉकलेट गोड असलं तरी आपल्याला कोणी पकडून घेऊन जाऊ शकतो, म्हणून खायचं नाही.
किशोरला चॉकलेट गोड लागते.
नाही. चोर आले, चोर आले.
हा, चोर आले, चोर आले हे असलं तरी पण आपल्याला कोणी खायला दिलं तर ती वस्तू खायची नाही.
नाही.
मग आता ते योग्य गोष्ट आहे. आता त्या मुलाने त्या माणसाला सांगितलं मी चॉकलेट घेत नाहीये, दिसते ना ते कॅडबरी नाही सांगतोय ते, मग ही गोष्ट योग्य आहे की अयोग्य आहे?
नाही.
योग्य आहे ती गोष्ट.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
योग्य आहे, म्हणजे सुरक्षित आहे आपल्यासाठी. मग त्याच्याला बरोबरची टीक करा.
हा, आता दुसऱ्या चित्राचं कोण वाचन करेल?
मी. उंच फांदीवर लटकणे.
बरोबर. आता तो एक मुलगा आहे, झाड आहे आणि झाडाला फांदीला लटकलेला आहे. अजून काय झालेलं आहे त्या चित्रात सांगा बरं.
फांदी तुटते.
फांदी तुटते.
फांदी तुटते, बरोबर आहे. एका ठिकाणी छान चंद्रकांत उत्तर दिलं तू, तुझं छान निरीक्षण आहे बारीक.
चंद्रकांत असाच लटकतो.
हा?
चंद्रकांत असाच लटकतो.
त्याला हसू येत आहे मॅडम.
नाही, त्याने तर बरोबर सांगितलं.
तो तर हसतोय मॅडम.
तो भट्टीवर मला एक दिवस लटकेल दिसला.
हो, आम्ही दोघं सोबत होतो
हो, मग आता त्याला तेच.
आम्ही दोघं सोबत होतो.
तेव्हा आम्ही दोघं सोबत बघितलं होतं.
हा, मग तुम्ही त्या दिवशी सांगितलं होतं का मला?
नाही.
मग त्या दिवशी तुम्ही मला सांगितलं पाहिजे होतं की
नाही, लक्ष नव्हते मॅडम.
त्याच्या आईला सांगितलं होतं.
नाही? आजीला सांगितलं होतं का? मग त्याच्यानंतर लटकला का तो?
हो.
नाही.
नाही.
हा, त्याने स्वतःमध्ये दुरुस्ती केली की नाही?
परत जाणार.
मग त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. हा, आता सांगा, उंच फांदीवर लटकणे योग्य की अयोग्य?
अयोग्य.
अयोग्य. आणि आपल्यासाठी सुरक्षित की असुरक्षित?
असुरक्षित.
असुरक्षित. मग आपण तिथे आता कोणती खूण करणार आहे?
गुन्हा करायचा.
गुणाकाराची. गुणाकाराची खूण नाही म्हणतात त्याला. गुणाकार हे एक आपल्या चिन्ह आहे, पण आपण त्याला चुकीची खुली म्हणतो. हा हा.
पण मॅडम, लटकणे तर चांगलं असतं ना, आपल्या उंची.